नमस्कार. Sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तुमची NEET परीक्षेची तयारी एकदम उत्तम सुरू आहे, पण त्याचबरोबर ड्रेस कोडचे जे काही नियम आहेत ते तुम्ही समजून घेतलेत का? कोणतेही अतिरिक्त जाड किंवा लांब बाह्या असलेले म्हणजे लॉंग स्लीव्ज असलेले कपडे घालून चालणार नाहीयेत. टी शर्टचा गळा गोल किंवा वीनेक असायला हवे, त्याला कॉलर चालणार नाही. तसेच त्याचे स्लीव्ज जे आहेत ते शॉर्ट असायला हवेत. ज्या मुली टी शर्ट घालू शकत नाहीत त्यांनी कुर्ता घातला तरी चालणार आहे, पण त्याचा गळा गोल किंवा वीनेक हवे, त्याला कॉलर चालणार नाही. तसेच त्याचेही स्लीव्ज शॉर्ट असायला हवेत. टी शर्ट किंवा कुर्ता दोन्हीही सॉलिड म्हणजे प्लेन हवे, त्याच्यावरती कोणतेही डिझाईन, प्रिंट किंवा अल्फाबेट त्याच्यावर लिहिलेले नसावेत. लोअरमध्ये जीन्स अजिबात चालणार नाहीये. तुम्ही ट्राउझर घालू शकता, पण त्या ट्राउझरला कमीत कमी पॉकेट असायला हवेत. त्याला बटन किंवा झिप चालणार नाही. पायामध्ये तुम्ही स्लीपर किंवा कमी हील असलेली सँडल घालू शकता. बूट, शूज किंवा हाय हील चालणार नाहीत. मुलींनी केसांना कोणतेही पिन, हेअर क्लिप किंवा फुलं घालायची नाहीयेत. तुम्ही केसांना साधा एक रबर बँड बांधू शकता. नंबर असलेला चष्मा, हिअरिंग एड्स, ब्रेसेस घालून चालतील. हातामध्ये घड्याळ किंवा गॉगल, कॅप, बेल्ट चालणार नाही. या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची. कल्चरल किंवा रिलिजियस कपडे जर तुम्ही घालणं टाळू शकत नसाल तर तुम्हाला एक्झाम सेंटरला 12:30च्या आधी रिपोर्टिंग करायचे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या फॉलो करा, जेणेकरून एक्झामच्या वेळेला तुम्हाला कमीत कमी मानसिक त्रासाचा सामना करावा लागेल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा परीक्षेसाठी. अशाच विविध updates करता Sarkari Naukari Mahiti Kendra YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.